मंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याचं स्पष्ट केलंय. मंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यात जनता दरबार घेणार असल्याचं स्पष्ट केल्यानंतर eknathshinde यांना शह देण्यासाठी गणेश नाईक यांचा ठाण्यातील जनता दरबार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. त्यामुळे आता त्यातच 24 फेब्रुवारीला ठाण्यातील जनता दरबार हा सर्व ठाणेकरांसाठी असणार असून यापुढे प्रत्येक ठाण्यातील तालुक्यात जनता दरबार घेण्यात येणार असल्याचं गणेश नाईक यांनी आज पुन्हा एकदा स्पष्ट केलं आहे. राज्यातील प्रत्येक मंत्र्याने प्रत्येक तालुक्यात जाऊन जनता दरबार घ्यावा असं आवाहन देखील यावेळी मंत्री गणेश नाईक यांनी केलं असून त्यांच्या या जनता दरबारामुळे पुन्हा एकदा शिवसेना आणि भाजप यांच्यात ठाण्यात कोल्ड वॉर सुरू होणार असल्याचं चित्र आहे. आज पालघरमध्ये पालकमंत्री गणेश नाईक यांच्या अध्यक्षतेखाली जनता दरबार पार पडला असून यावेळी 700पेक्षा अधिक अर्ज स्वतः गणेश नाईक यांनी तपासून येत्या 15 दिवसाच्या आत हे सर्व निकाली काढण्याचे निर्देश जिल्हा प्रशासनाला दिले आहेत.
सर, 24ला आपला जनता दरबार आहे ठाण्यामध्ये, हा पूर्ण ठाण्यासाठी असेल की फक्त आपल्या मतदारसंघासाठी?
नाही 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 नाही, ठाणे जिल्ह्यासाठी आहे तो. म्हणजे आता तिथे ज्यांची अर्जन्सी आहे त्या लोकांनी ठाण्यात यावं, त्या जनता दरबारामध्ये निवेदनं द्यावीत. परंतु मी ठाणे जिल्ह्यातलं सुद्धा म्हणजे मुरबाडला जाईन, शहापूरला जाईन, भिवंडीला जाईन, भिवंडी ग्रामीणला जाईन, कल्याण ग्रामीण, डोंबिवली, कल्याण पूर्व, भाईंदर, असा एकही तालुका किंवा विधानसभा मतदारसंघ राहणार नाही. आणि शेवटी माझं असं म्हणणं आहे की ह्या आमच्या महायुतीच्या सर्वच मंत्र्यांनी त्या ठिकाणी जर विविध म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जावं, ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात जावं, जेणेकरून जनतेला त्यांची उपलब्धता होईल आणि जनतेची कामं गतीनं होतील.
Bureau report, SBN Marathi, Palghar.